भाजपाकडून आज एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन. सक्रिय सदस्य नोंदणी आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यशाळेचं आयोजन. बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण करणार मार्गदर्शन. औरंगजेबाचं थडगं 22 मार्च पर्यंत हटवा, अन्यथा 23 मार्च पासून आंदोलन करू. पुण्यात पतित पावन संघटनेचा इशारा. औरंगजेबाच्या कबर परिसरात बंदोबस्त वाढवला. ठिकठिकाणी हिंदू संघटनांकडून निदर्शनं. विधान परिषदेसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशींचं नाव समोर, राष्ट्रवादीकडून संजय खोडके यांना उमेदवारी. कोयता गँगची आता पुणेकरांच्या घरात घुसखोरी. घरात घुसून दहशत माजवण्याचा प्रयत्न. कायदा सुव्यवस्थेची ऐशी तैशी. 19 ते 21 मार्च दरम्यान विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा. अनेक ठिकाणी पारा 40 डिग्रीच्या पार. उन्हाळी पिकांवर नवसंकट. तिथीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीचा उत्साह. ढोल ताशांच्या गजरात शिवजन्मोत्सव साजरा.